या लोकांनी त्या महिलेचा कसा उपयोग केलेला घट आहे या सगळ्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा त्याविषयी जर त्या महिलेची चौकशी झालेली असेल तर त्या महिलेची चौकशी काय झाली आणि तिचा आत्ता खून का झाला याविषयी सगळ्यांना कळणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते कळलं पाहिजे म्हणून या ज्या काही घ घटना घडलेल्या आहेत आम्ही विनंती केली होती गावकऱ्यांनी आम्ही की या महिला संदर्भात आम्हाला सगळ्यांना माहिती द्या किंवा त्या महिलेचा ह्याच्यामध्ये काय रोल आहे किंवा ती महिला तीच आहे का याविषयी अजून सविस्तर माहिती आमच्याकडे कुठलीच अधिकृत आलेली नाही ती माहिती आमच्याकडे आली पाहिजे असं आमचं मत आहे दुसरा विषय असा की उद्या उपमुख्यमंत्री दादा यांना गावातील शिष्ट शिष्टमंडळ या गोष्टीसाठी भेटणार आहे की जे सध्या ही घटना घडल्यापासून पण या बीड जिल्ह्यामध्ये काय चाललंय झेल प्रशासनात काय चाललंय आता तिथं स्वतः अनुभव घेतलेले जर कैदी हे शिफ्ट केले जातात आणि ते शिफ्ट करत असताना ते म्हणतायत की सी सी टी चेक करा कोणी कुणाला मारलं त्याच्यानंतर कळेल किंवा तिथं जावकला ज्यावेळेस दिलेलं आहे की सी सी टी व्ही फुटेजचा अहवाल द्या म्हणून तर तो कुठल्याही प्रकारे दिला गेला नाही किंवा तिथं जे नवीन आरोपी जात आहेत त्यांना शिफ्ट येत पण जे या खुणातले आरोपी आहेत ज्या अपहरणातले आरोपी आहेत जे खंडणीतले आरोपी आहेत ते तिथंच आहेत मग यांना का शिफ्ट केलं जात नाही यांना पण शिफ्ट केलं गेलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा जो जबाब आहे किंवा या गोष्टीचं जे काही स्पष्टीकरण आहे ते विचारण्यासाठी उद्या अजितदादा पवार यांना बीड येथे हे शिष्टमंडळ भेटणार आहे